महाराष्ट्राच्या भविष्यातील विकासाची वाटचाल पत्रकारितेच्या व्यासपीठावरून आम्ही मांडणार आहोत आणि अर्थात Vision 2030 गेली 10 वर्ष थेट, अचूक, बिनधास्त या घोषवाक्यासह केलेल्या बातमीदारीसाठी सर्वत्र प्रसिद्ध असलेल्या तुमच्या पसंतीच्या जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे हे महत्त्वाचे पाऊल आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. मुख्य संपादक चंद्रमोहन पुप्पाला यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुख्य संपादकांचा सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांची यावेळी उपस्थिती पाहायला मिळाली. त्यांचे विचारमंथन आणि सन्मान या कार्यक्रमामध्ये पार पडलाय. कशी असेल महाराष्ट्राच्या विकासाची वाटचाल यासाठी जय महाराष्ट्राची Vision 2030 परिषद ही राबवण्यात येत आहे. हा कार्यक्रम सध्या सुरू आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन उत्तर शोधण्याचा जय महाराष्ट्राचा हा प्रयत्न आहे. Vision 2030 आज दिवसभर हा कार्यक्रम आपल्याला जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर पाहायला मिळणार आहे. जय महाराष्ट्राची Vision 2030 परिषद सुरू आहे. यावेळी उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी उद्घाटनाचे मार्गदर्शन केले.